जीवनात आपल्या सगळ्यांनाच एक तक्रार असते की एवढ्या वर्ष झाले आम्ही ऑफिस जातो, नोकरी करतो, पैसा कमवतो, सर्व खर्च काढता महिन्याच्या अखेरीस सगळा पैसा पूर्ण होऊन जातो. बचत काही आमच्यानी होऊ शकली नाही एवढ्या वर्षात किंवा आम्ही सेविंग करू शकलो नाही. का? कारण दर महिन्याचे घर भाडे, जर आपण स्वतःचा फ्लॅट घेतला असेल तर फ्लॅटचे EMI, वीज बिल, पाणी बिल, घरपट्टी, पोरांच्या शिक्षणाचे खर्च, शाळेची फी, वाहन फी, ट्युशन फी, त्या व्यतिरिक्त आपल्या मोबाईलचे रिचार्ज, ती पण एक जीवनावश्यक गरज झालेली आहे. आणि हे सर्व खर्च काढता आमच्याजवळ महिन्याअंती अकाउंट झिरो होते. आमच्याकडे पैसे येतात खरं, पण ते टिकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्वच विषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी? पैसा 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 सगळ्यांच्याच जीवनात पडलेला हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि याचे एकमेव उत्तर म्हणजे याची बचत करायची कशी. बरोबर आहे, बचत करायला हवी सगळ्यांनी. आणि पण जे जीवनावश्यक गरजा आहेत, जीवनामध्ये जे खर्च लागतात ते तर आपण टाळू शकत नाही. ज्या जरुरी गोष्टी आहेत त्या तर कराव्याच लागतात. मग बचत कशी होणार? तर यासाठी आपल्याला उपयोगी पडेल अशी काही माहिती मी सांगणार आहे आणि त्याच्यातून मला खात्री आहे की तुम्हाला एखादी तरी गोष्ट उपयोगात नक्की पडेल. पैसे बचत करण्याचा सर्वात पहिला आणि सोपा मार्ग म्हणजे जे आपण लहानपणी करत होतो. आपण लहान पिगी बँक किंवा पैशांच्या गल्ल्यामध्ये कोणी आपल्या हातात लहानपणी देत होते पैसे, ते आपण टाकत होतो. पण आता तुम्ही म्हणणार की आता आपण लहान राहिलो नाही. खरी गोष्ट आहे, पण आपल्याजवळ जे सुट्टे पैसे असतात, जे आपण इकडे तिकडे ठेवत राहतो, कधी पेपराखाली, कधी किचनमध्ये एखाद्या डब्यात, असे सुट्टे पैसे आपण जे इकडे तिकडे ठेवतो ते इकडे तिकडे न ठेवता आपण एक पैशांचा गल्ला तयार करून त्याच्यात टाकायला हवे. आणि सुरुवातीला आपल्याला वाटेल की हे काही जास्त पैसे नाही गोळा होते, पण जेव्हा वर्षभर तुम्ही असं करत राहाल तर तुमचा पूर्ण पैशांची जी बचत होईल ती भविष्यात एखाद्या अडीअडचणीला, एखाद्या तकलीफमध्ये आपल्याला नक्की कामात पडेल. आणि ही एक जी सेविंगची जी पद्धत आहे ती खरंच आपल्याला मदत करेल. याच्यात दुसरा मुद्दा असा की आपण सर्वच ऑनलाईन शॉपिंग करत असतो. जसं की आपण बाजारात गेलो, आपण एखाद्या मोठ्या मॉलमध्ये गेलो, इवन आपण भाजीपाला घ्यायला जातो तिथंसुद्धा आपण मोबाईलने, कार्डने पेमेंट करत असतो.
त्याऐवजी जर आपण 100 रुपये घेऊन बाजारात गेलो तर त्या 100 रुपयाचीच आपण लागेल तितकीच भाजी आणणार, जे जरुरी आहे तेवढंच घेणार. त्याऐवजी जर आपण मोबाईलने पेमेंट करत राहिलो तर आपण काय करणार? आपण पैसे नाही बघू शकणार, कारण की आपण ऑनलाईन पेमेंट करत आहोत. तर वाटेल तितकं आपण जास्तीचं पण घेऊ शकतो. पण त्याचऐवजी लिमिटेड पैसे असतील तर तितक्याचीच वस्तू घेऊन आपण घरी येऊ शकतो. म्हणून कॅश पेमेंट करायची जास्तीत जास्त सवय आपण पाडायला हवी. सगळीकडे नाही, कारण डिजिटल युग आहे. आता तुम्ही म्हणाल की डिजिटल युग असल्यामुळे सगळीकडे आपण ऑनलाईन पेमेंट करत असतो, बरोबर आहे. पण छोट्या छोट्या ठिकाणी जिथं आपण कॅश पैसे देऊ शकतो तिथं आपण कॅशच द्यावे. जेव्हा आपण नोट देतो तेव्हा आपल्या लक्षात येते की बापरे, आपले एवढे पैसे खर्च होतात ते. आणि त्यावेळेस आपण काय करतो, हात आखडता घेतो. आपण जास्तीची खरेदी करत नाही, जितकं जरुरी आहे तितकं घेतो. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण ऑनलाईन पेमेंट केलं तर काय होईल, मोबाईलनी किंवा कार्डनी आपण जास्तीची खरेदी करून घेतो आणि ते आपल्या लक्षात येत नाही. का? कारण त्यावेळेस आपल्याला रोख पैसे हातात दिसत नाही, ते खात्यातनं कट होत असतात. आणि त्यावेळेस आपण गरजेपेक्षा जास्त खरेदी करून, जास्त खर्च करून आपण आपली बचत होऊ देत नाही आणि आपले जास्तीचे पैसे खर्च होऊन आपल्याला नुकसान होते. म्हणून आपण बचत करायची सवय ही एक लावून घ्यायला पाहिजे की छोट्या छोट्या ठिकाणी आपण रोख पैसे द्यायला हवे, ऑनलाईन पेमेंट करू नये. बचत करण्याचा तिसरा मार्ग असा की आपल्या मोबाईलमध्ये काही शॉपिंग ॲप्स असतात, जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, या व्यतिरिक्त पण खूप सगळे असतात. हे तर मी तुम्हाला काहीच उदाहरणं दिले, थोडेसेच उदाहरणं दिले. तर आपण काय करतो, आपल्या रिकाम्या वेळेत जेव्हा आपण फ्री असतो, काही काम नसते किंवा दुपारच्या वेळी, रात्रीच्या वेळी आपण जेव्हा मोबाईल घेऊन बसतो तर आपण मोबाईलमध्ये या शॉपिंग ॲप बघत असतो की चला आपल्याला काही आवडेल तर आपण बघू. त्या शॉपिंग ॲप बघता बघता आपल्याला एखाद्या ठिकाणी सेल दिसतो, एखाद्या ठिकाणी बाय वन गेट वनची ऑफर दिसते. मग आपण काय विचार करतो की ही वस्तू चांगली आहे, आपण घेऊन घेऊ. म्हणजे गरज नसताना देखील आपण ती वस्तू ऑर्डर करून देतो. आणि आपण ते ऑनलाईन पेमेंट करत असल्यामुळे किंवा कॅश ऑन डिलिव्हरी जरी मागवलं तरी खर्च तर होतच आहे आणि गरज नसताना वस्तू घेऊन घेतो आपण. त्याऐवजी आपण काय करायला पाहिजे, मोबाईलमधले सर्व ॲप, या ज्या शॉपिंग ॲप आहे या डिलीट केल्या पाहिजे. त्याच्याने आपला खर्च वाचेल आणि आपली बचत होईल. बचत करण्याचा चौथा महत्त्वाचा मार्ग असा की आपल्याला सगळ्यांनाच कधीतरी, नेहमी नाही, कधीतरी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. सगळ्यांनाच वाटतं की कधीतरी आपण बाहेरचं खावं.
टेस्टी काहीतरी मागवून खावं. आपण घरी मागवतो किंवा बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खातो. मुलांना आजकाल नवीन ट्रेंड सुरू आहे पिझ्झा खायचा, ते खर्च करतो. त्याच्यात काय होतं मैत्रिणींनो, की आपण मागाचं फूड ऑर्डर तर करतो, पण ते हायजेनिक आहे की नाही, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे की नाही, आणि हे बघायचं आपण विसरून जातो. आणि आपले मुलं आणि आपण ते खाऊन कधी कधी आजारीसुद्धा पडतो आणि आपल्या औषधामागे आपल्या आरोग्यावर सुद्धा खर्च होतो. म्हणजे या एका कारणाने दोन खर्च उद्भवतात. एक तर आपण बाहेर पैसे जेवल्यामुळे बाहेर पैसे खर्च झाले, दुसरं की आपल्या आरोग्यावर खर्च झाला. आणि मी असं नाही म्हणत की आपण बाहेरचं नाही खायचं, कधीतरी ठीक आहे, 2-4 महिन्यात एखाद वेळेस. पण खूप लोकांना सवय असते वीकेंडला म्हणा बाहेर पावभाजी खातील, पिझ्झा खातील, फास्ट फूड, चायनीज वगैरे. पण हे वायफळ खर्च टाळून पैशांची बचत करू शकतो. माझा पुढचा मार्ग असा बचत करण्याचा की आपल्याला काय वाटतं, आपण पैसे का वाचवू शकत नाही? आपला पगार कमी आहे म्हणून, आपले उत्पन्न कमी आहे म्हणून नाही, हे कारण नाही आपला बचत न होण्याचं. तर कुठलं कारण आहे? तर आपल्याला मार्गच माहीत नाही की आपण बचत कुठल्याप्रमाणे करू शकतो, कशा रीतीने करू शकतो. तर त्याच्यात पहिला मार्ग असा, उत्पन्न. आपण काय करतो, उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. म्हणजे काय, आपण महिन्याच्या अखेरीस लागणारे सर्व खर्च पूर्ण करून विचार करतो की आपण बचत करू, पण ते शक्य होत नाही, कारण खिसेही खाली आणि अकाउंटही खाली. आजकाल महागाई एवढी वाढली आहे की जितका पगार येतो त्यापेक्षा जास्त आपले खर्च असतात, तर बचत कुठनं होणार? तर आपण उत्पन्न आणि खर्च करून बचत करण्याचा हा जो मार्ग आहे ते त्याच्यात ते शक्य होत नाही आणि आपल्या हातात बचत करण्यासाठी काहीही उरत नाही. दुसरा मार्ग असा, उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च. आता याच्यात आपण काही अंशी सेविंग्स करू शकतो आणि आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवू शकतो. ते कसे? तर आपण पगारातले 10% सेविंग करायचं. जेव्हा आपल्याजवळ पगार येतो, उत्पन्न येतं, तेव्हा 10% सेविंग करून 90% रक्कम खर्च करायची. आपल्याला ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्या पूर्ण करायच्या.
आणि त्याच्याने काय होतं की आपण वायफळ खर्च करत नाही, आपले जास्तीचे पैसे जात नाही. पहिले सुरुवातीला आपल्याला तकलीफ पडते, पण आपल्या मनाला ॲडजस्ट करायची सवय असते. जे उत्तम उदाहरण देण्याचे जर झाले तर मी आपल्याला सांगेन की कोरोना काळात लॉकडाऊनमध्ये या जगाच्या प्रत्येक माणसाने बजेटमध्ये घर चालवून दाखवलेलं आहे आणि आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवून आणि स्वतःचं जीवन निर्वाह केलेला आहे. हे आपण सर्वांनीच अनुभवलेलं आहे, याच्यात काही शंका नाही. आणि त्यामुळेच हे 10% रक्कम जी आपण वाचवू ती लगेच तर आपल्याला नाही मोठी दिसणार, पण जेव्हा आपण ती पुढे चालेल त्याचं शेड्यूल आणि ती जेव्हा एक मोठी रक्कम तयार होईल तर खरंच आपल्याला जीवनावश्यक गरजांशिवाय आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यास खूप मदत होईल आणि आपल्याला एक मोठी रक्कम मिळेल. 10% आपल्याला ॲडजस्ट करायला होईल, पण त्याच्याने वायफळ खर्च वाचतील आणि ते वाचल्यामुळे आपण दोन पैसे आपल्यासाठी साठवू शकू, आपल्या भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या म्हातारपणासाठी आपण पैसे बचत केल्यामुळे जीवनामध्ये आनंदाने पुढे जगू शकतो. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग? जर आपल्याला माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला सपोर्ट नेहमी माझ्या पाठीशी असू द्या. धन्यवाद.